सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे संक्रांत याही वर्षी पौष महिन्यामध्ये येत आहे. वर्षभरामध्ये येणाऱ्या ह्या बारा संक्रांती सूर्यभ्रमणावर किंवा सूर्याभोवती पृथ्वी फिरते या भ्रमणावरती अवलंबून आहे. सूर्य हा स्थिर आहे, पण आपल्याला भासतो की सूर्य उत्तरेकडे जातो, दक्षिणेकडे जातो. हे भासमान भ्रमण यास म्हटले जाते. दर महिन्याला एक संक्रांत होत असते. सूर्य एका राशीमध्ये एक महिनाभर असतो, त्याप्रमाणे बारा राशीमध्ये तो सरकत असतो. तसं ज्यावेळेला मकर राशीमध्ये सूर्य येत असतो त्या दिवशीची जी संक्रांत आहे त्या संक्रांतीचं नाव मकर संक्रांती असं पडलेलं आहे. संक्रमण म्हणजे बदल, याचा अर्थ असा आहे की मकर राशीमध्ये सूर्य आता बदलत आहे. सूर्य संक्रांतीचा काळ हा पर्वकाळ बाराही महिन्यासाठी सांगितलेला आहे. आपल्या महाराष्ट्रापेक्षा दक्षिण भारतामध्ये याचं महत्त्व जास्त आहे. विशेषतः तिकडले लोक संक्रांतीच्या पर्वकाळावर जसं आपण साडेतीन मुहूर्त समजतो असं मुहूर्तही समजतात. आवर्जून सत्यनारायण केला जातो. जसं आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करतो तसं दक्षिण भारतामध्ये संक्रांतीच्या दिवशी सत्यनारायण करण्याची फार मोठी प्रथा आहे. तसं कथेमध्येही दिलेलं आहे, संक्रांती आणि पौर्णिमेवरती सं सत्यनारायण पूजन करावे असं पोथीतही दिलेलं आहे. पण ही प्रथा जास्त दक्षिण भारतामध्ये आहे. यावर्षी संक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. या दिवशी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. म्हणून संक्रांतीचा पर्वकाळ हा सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होतो. तो चार वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत सायंकाळी आहे. म्हणजे सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संक्रांतीचा पर्वकाळ आहे. ढोबळ मानेने असं सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. संक्रांतीमध्ये दान देण्याला सर्वात जास्त महत्त्व आहे. म्हणून आपल्या इकडे संक्रांतीला स्त्रिया हे वायन दान करतात, काहीतरी वाण दान देतात, उपयोगी वस्तू दान देतात.
कुमारिकाही दान देतात, सुवासिनीही दान देतात. यामागचं कारण असं आहे की सौभाग्य लाभावं, दान केलेल्याचं पुण्य लाभावं, असा या संकल्पाचा अर्थ आहे. म्हणून प्रत्येकाने या संक्रांतीच्या पर्व काळामध्ये अवश्य दान करावं. यामध्ये विशेष काय आहे तर संक्रांतीच्या पर्व काळामध्ये तीळ दान करणे यास खूप महत्त्व दिलेलं आहे. याचा सहा प्रकारे उपयोगही करायला सांगितलेला आहे. काय कसा करायचा आहे तर प्रातःकाळी स्नान करते वेळेस तिळाचं उटणं अगोदर लावायचं आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये तीळ टाकून त्या पाण्याने स्नान करावं, हा दुसरा उपयोग. तिसरा उपयोग, तिळाने तर्पण करावं. चौथा उपयोग, तिळाने हवन करावं. पाचवा उपयोग, तीळ खावेत. आणि सहावा उपयोग, तीळ दान द्यावेत. अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग या संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये अवश्य करावा. म्हणून आपल्या इकडे म्हण पडलेली आहे की तिळगुळ घ्या गोड गोड बोला. सूर्याचं दान गुळ आहे, म्हणून गुळालाही विशेष महत्त्व आहे. रस या दानामध्ये गुळाचा विचार सूर्यासाठी केला जातो, तर तिळासोबत गुळही द्यावा. यावर्षी जी संक्रांत होत आहे ही बालव नावाच्या करणावर होत आहे. करणाचे प्रकार आहेत, काही स्थिर आणि काही चर प्रकार आहेत. तर ज्या करणावरती ही संक्रांत होत असते त्या करणानुसार तिथीचा अर्धा भाग असतो हा या संक्रांतीचा विचार केला जातो. संक्रांतीचा आणि कुठल्याही तिथीचा काही संबंध नाही आहे. दरवर्षी संक्रांत वेगवेगळ्या तिथीवर होत असते. ज्या करणावर होत असते त्या करणावरती हिचे वाहन आदी प्रकार अवलंबून असतात. बालव करणावर संक्रांत होत असल्यामुळे यावर्षी मुख्य वाहन वाघ हा आहे, उपवाहन घोडा आहे. पूर्वेकडून संक्रांत येत आहे आणि पश्चिमेकडे जात आहे. जाते वेळेस वायव्य दिशेकडे ही संक्रांत पाहत आहे. या संक्रांतीचे वस्त्र पिवळ्या रंगाचे आहेत. हातामध्ये शस्त्र म्हणून गदा घेतलेला आहे. वासाकरता जाईचं फूल संक्रांतीने घेतलेलं आहे. भूषणासाठी मोतीरत्न वापरलेलं आहे. संक्रांतीचं नाव यावर्षी वारनाव आणि नक्षत्र नाव हे एकच आहे, महोदरी नावाचं.
अनेक जण हे सर्व ऐकल्यावर अशी शंका करतात की या वस्तू आता घालू नयेत, वापरू नयेत. असं काही नाही आहे. हे संक्रांतीचं वाहन आदी प्रकार आहेत. अजून एक प्रकार ऐकायला मिळतो की ज्या संक्रांत गोष्टी करत आहे त्या वस्तू महागतात. जसं भूषणार्थ तिने मोतीरत्न घातलं आहे तर मोतीचे रत्नाचा भाव वाढेल वगैरे असं. पण असं दरवर्षी होतं असं काही पाहण्यात आलेलं नाही आहे. तर आपण संक्रांतीचा आणि याचा काही संबंध लावायचा कारण नाही आहे. संक्रांत प्राशन करण्यासाठी यावर्षी पायस घेत आहे. पायससुद्धा सूर्याचं दान आहे, हे आपण दानसुद्धा करू शकता. खिचडीसुद्धा सूर्याचं दान आहे, हे सुद्धा आपण दान करू शकता. संक्रांतीमध्ये विशेष काय काय दान करावं? नवीन भांडे दान करावेत, गाय दान करावी, तीळ दान करावेत, उपयोगी वस्तू दान कराव्यात. सौभाग्य वाढण्यासाठी हे दान असतं. तेरा तारखेला आदल्या दिवशी भोगी आहे. ज्यांच्या इथे भोगीची पूजा वगैरे असते त्यांनी अवश्य आपल्या परंपरेप्रमाणे सर्व संक्रांतीचे सण साजरे करायचे आहेत. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी दिनांक पंधरा तारखेला कर असते. या दिवशी शुभ कार्य करू नयेत, हे लक्षात घ्यावं. नवीन वाहन आदी वस्तू जर विकत घ्यायच्या असतील तर त्या घेऊ नयेत. भोगीच्या दिवशी पौर्णिमा आहे आणि वैधृती असल्यामुळे पौर्णिमा जरी असली तरी अशुभ आहे. पण ह्या अशुभाचा आणि शाकंभरी पौर्णिमेचा काही संबंध नाही आहे, लक्षात घ्या. शाकंभरी उत्सव दरवर्षीप्रमाणे करायचा आहे. ज्या वर्षातील पाच नवरात्र येतात त्यातील एक नवरात्र शाकंभरी आहे आणि तिची समाप्ती पौर्णिमेला होत असते. अगोदर सांगितल्याप्रमाणे तिथीचा आणि संक्रांतीचा काही संबंध नसतो, तिथी दरवर्षी बदलत असते. पौर्णिमा कुलधर्म कुलाचार आपण बिलकुल दरवर्षीप्रमाणे करायचा आहे. शुभ अशुभ वगैरे याचा विचार करायचा नाही. दरवर्षी ज्या गोष्टी आपण पौर्णिमेला करतो किंवा शाकंभरी पौर्णिमेनिमित्त करतो, बऱ्याच जणांचे इथे शाकंभरी पौर्णिमेचेही नवरात्र असतात, त्यांनी आपल्या कुलधर्म कुलाचाराप्रमाणे हे सर्व करायचेच आहे. संक्रांतीचा सत्यनारायणाची पूजा जे दरवर्षी करतात त्यांना संक्रांतीच्या दिवशी सत्यनारायण बिलकुल करता येईल. काही लोकांनी संक्रांत चांगली नाही असंही सांगितलेलं आहे. तर असं कुठलाही विचार तुम्ही मनामध्ये करू नका. दरवर्षीच काही ना काहीतरी अफवा या संक्रांतीबद्दल येतात, तर आपण या अफवाकडे लक्ष देऊ नये. याबरोबर राशीनुसार कशी आहे संक्रांत काय नाही हेही अनेक जण विचारतात, तर त्यांना असं सांगणं आहे, कृपया राशीनुसार कोणीही संक्रांतीचा पर्वकाल आपल्यासाठी चांगला वाईट असं गृहीत धरू नये. कारण एका घरामध्ये जर चार जणांची एकच रास असेल तर त्या चारही जणांना काही सारखेच फळ नसतात. कारण आपल्या कुंडलीतील ग्रहमानानुसार आणि गोचरीच्या म्हणजे चालू ग्रहमानानुसार प्रत्येक व्यक्तीला फळ मिळत असतं. म्हणून राशीनुसारही कुणीही संक्रांतीचं फळ लक्षात घेऊ नये. संक्रांतीचा पर्वकाळ आपल्याला अनेक गोष्टी देणार आहे, विशेषतः पापक्षय करणार आहे. तिळाचा सहा प्रकारे उपयोग सांगितला, या प्रकारे उपयोग केला असता पापक्षय होतो असं शास्त्र सांगतं. याबरोबर धनधान्य वृद्धी होते, वंशवृद्धी होते, सौभाग्य प्राप्त होतं, असा संकल्प सूर्याच्या प्रीतिस्तव आम्ही करतो असं दिलेलं आहे. ज्या स्त्रिया वाण दान करणार आहेत त्यांनी हा संकल्प व्यवस्थित करून त्यानंतर दान करायला सुरुवात करावी. कोणी ब्राह्मण भेटतील तर त्यांना बोलवून त्यांच्याकडनं व्यवस्थित दान संकल्प पूजन विधी करून त्यानंतर दानाला सुरुवात करावी. कोणी ब्राह्मण नाही मिळाले व्यस्ततेमुळे तर कृपया स्वतः हातामध्ये अक्षत पाणी घ्यायचं आहे, आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं, जन्मनाव माहीत असेल तर जन्मनाव आणि चालू नाव घ्यायचं आहे. त्यानंतर पुढील संकल्प म्हणायचा आहे, मम सकल दुरित शमनार्थम श्री परमेश्वर सवित्र सूर्यनारायण प्रीतिद्वारा सकल पाप क्षय पूर्वकम स्थिर सौभाग्य कुल अभिवृद्धी धनधान्य समृद्धी दीर्घ आयु महेश्वर्य मंगल अभ्युदय सुखसंपदादि कल्पोक्त फल सिद्धये अस्मिन मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय. जे काही दान देत आहोत आपण त्या दानाचा उच्चार करून दानम करिष्ये असा संकल्प आहे.
हा संकल्प करून आपण संक्रांतीचं दान द्यायला सुरुवात करायची आहे. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये अन्नदानालाही महत्त्व आहे. गोदान, आपल्याला गोदान करणं शक्य नाही तर गाईसाठी काही चारा वगैरे द्या. गाईला तिळाचे लाडू वगैरे काही खाऊ घालू नका. गाईचं अन्न, चारा, खल्ली, पेंड वगैरे अशा काही वस्तू द्या. जवळपास गोशाळा वगैरे कुठे असेल किंवा जे कोणी गाय सांभाळत असतील त्यांना तिथे चारा वगैरे नेऊन द्या. पण कृपया तिळाच्या पोळ्या, तिळाचे लाडू वगैरे गाईला टाकू नका, ही आपल्याला कळकळीची विनंती आहे. कारण डॉक्टर्स सांगतात की तिला अन्न देऊ नका. शहरातल्या गाईला भरपूर अन्नाचा पुरवठा होतो, त्यामुळे तिचं पोट खराब होतं, कधीकधी अन्नबाधासुद्धा होते, तिला फूड पॉयझनसुद्धा होतं. म्हणून शहरात राहणाऱ्या सर्व गायी सांभाळणारे किंवा गाईला ज्या नैवेद्य म्हणून पोळ्या देणारे असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया अन्न देऊ नका. गाईसाठी ज्या गाईच्या खायच्या वस्तू आहेत त्या गाईसाठी द्याव्यात. अशा प्रकारे ही संक्रांत चांगली आहे, सगळ्यांना शुभफलदायी आहे आणि या पर्वकाळाचा सगळ्यांनी जास्तीत जास्त पुण्य कमावण्यासाठी उपयोग करावा. ज्या प्रकारे आपल्याला दानधर्म करता येईल त्या प्रकारे सूर्यनारायणाच्या प्रीतिस्तव, आरोग्याच्या प्राप्तीसाठी आणि आपल्या मनातील मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी, ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य चांगला नाही आहे त्यांना या दानधर्माचं अधिकाधिक फळ मिळतं. त्यामुळे त्यांनीसुद्धा आपल्या कुंडलीनुसार हे दानधर्म अवश्य करावेत. आपल्या घरच्या परंपरा प्रथा जशा आहेत तशा कृपया सर्व स्त्रियांनी पाळण्याचा प्रयत्न करावा. या सोशल माध्यमाच्याद्वारे काहीही आपल्याला सांगण्यात येतं, पण ते योग्य अयोग्य हे आपण आपल्या सत्सत विवेकबुद्धीने पाहून नंतर ते वापरात आणायचं, उपयोग आणायचं की नाही हे आपण पाहावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.